एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
लाख मराठा,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
लाख मराठा.
हे आहेत कर्नाटक.
म्हणून थांबलो. मी आरक्षण मी आरक्षण मी आरक्षणा पाठिंबा म्हणून मी त्या ठिकाणी माझा इस्तीफा दिलो. या तालुक्यात शिवसेना शिवसेना पक्षाचा शिवसेना पक्षाचा तालुका प्रमुखानं या ठिकाणी राजीनामा दिले. राजीनामा दिल्यानंतर तो त्या ठिकाणी मेळावा का घेतो सांगा ना. राजीनामा द्यायचा पद्मापूरचा इंगळे पाटलांनी राजीनामा दिले. राजीनामा दिल्यानंतर त्या ठिकाणी मेळावा का ठेवतो आणि आज तालुका प्रमुख म्हणून का ठेवतो? राजीनामा दाखवायचं दाखवायचं दाखव एका दाखवायचं की नाही? तालुक्याचा प्रश्न आम्ही तालुक्यातले आम्ही तालुक्यातले आम्ही.
लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
लाख मराठा. जय शिवराय, जय शिवराय,
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा.
जय.